श्री रामनवमी उत्सवाच्या सांगता दिनी समाधी मंदिरात उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वैशाली दराडे यांनी साईबाबांची पाद्यपूजा केली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि मंदिर प्रमुख विष्णू थोरात उपस्थित होते. श्री रामनवमी उत्सवाच्या सांगता दिनी गुरुस्थान मंदिरात साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि वंदना गाडीलकर यांच्या हस्ते रुद्राभिषेक पूजा करण्यात आली. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे आणि मंदिर प्रमुख थोरात उपस्थित होते. रामनवमी उत्सवाच्या सांगता दिनी साईबाबा समाधी शताब्दी मंडपाच्या स्टेजवर सकाळी 10 ते 12 या वेळेत हरिभक्तपरायण विक्रम महाराज नांदेडकर गोरडे यांच्या काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कीर्तनाच्या नंतर समाधी मंदिरात साईबाबांच्या समकालीन भक्त तात्या पाटील कोते यांचे वंशज परिवारातील सदस्य पारेश्वर बाबासाहेब कोते यांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साई भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.